Audio Jungle.
नमस्कार, तेजस न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आज दिनांक 15 ऑगस्ट 2025 रोजी सकाळी 7:30 वाजता स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून वैराग पोलीस ठाणे हद्दीतील वैराग शहरातील माता स्वरूपाराणी प्राथमिक व माध्यमिक आश्रमशाळेचे अधीक्षक विनायक चव्हाण व पारधी समाजातील विद्यार्थी अभिषेक गणेश जाधव इयत्ता नववी व साक्षी संदेश शिंदे इयत्ता चौथी तसेच वैराग पोलीस ठाणेकडील सफाई कामगार अंबिका राजेंद्र सकट व राजेंद्र सकट यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. सदर वेळी वैराग पोलीस ठाणे हद्दीतून गहाळ झालेले वेगवेगळ्या कंपनीचे एकूण 51 मोबाईल किंमत अंदाजे 10,20,000 रुपये हे सायबर सोलापूर ग्रामीणचे पोलीस निरीक्षक श्री भिताडे साहेब, सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री रोहित पवार तसेच पोलीस अंमलदार रतन जाधव यांच्या मदतीने व पोलीस निरीक्षक श्री कुंदन गावडे सौ, सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री विश्वजित जगदाळे, पोलीस उपनिरीक्षक श्री प्रतापसिंह जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस अंमलदार 1449 शिवलिंग गुलाब कांबळे व आकाश चव्हाण यांनी कसून शोध घेऊन सदर मोबाईल इतर जिल्ह्यातून तसेच इतर राज्यातून मोबाईलचा शोध घेऊन ते परत आणून अर्जदार यांना माननीय पोलीस निरीक्षक सौ श्री कुंदन गावडे सौ यांच्या हस्ते प्रदान करण्यात आले. सदर कार्यक्रमावेळी सहाय्यक पोलीस निरीक्षक विश्वजित जगदाळे सो, पोलीस उपनिरीक्षक प्रतापसिंह जाधव सो तसेच वैराग पोलीस ठाणेकडील पोलीस अंमलदार, होमगार्ड, मोबाईलधारक तसेच वैराग पोलीस ठाणे हद्दीतील ज्येष्ठ नागरिक, पत्रकार बंधू हे उपस्थित होते.
नमस्कार, मी PI Kundan Gawade, Vairag police Thane प्रभारी अधिकारी. आज आपण सर्वजण 79वा स्वातंत्र्य दिन साजरा करत आहोत. सर्वप्रथम मी सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि खऱ्या अर्थाने स्वातंत्र्य साजरा करत असताना समाजातील दुर्लक्षित असलेल्या घटकांना सामावून घेण्याकरता आज वैराग पोलीस स्टेशनचा स्वातंत्र्य दिन आपण वैराग पोलीस स्टेशनमध्ये वर्षानुवर्षे सफाई काम करणारे आमचे दोन सफाई कामगार आणि जे आपण दुर्लक्षित समजला जातो पारधी समाज आश्रमशाळेत शिकणारे दोन विद्यार्थी, ह्या चौघांच्या हस्ते आज आपण ध्वजारोहणाचा कार्यक्रम पार पाडलेला आहे. त्याच्यामुळं एक खऱ्या अर्थाने आपण स्वातंत्र्य दिन साजरा करण्याचा उद्देश सफल झाला असं आपण मानत आहोत. ह्या स्वातंत्र्य दिनाचं औचित्य साधून जानेवारी ते आजपर्यंत ज्यांचे मोबाईल गहाळ झाले होते त्यांचे आज मोबाईल आम्ही परत वाटप करण्याचा कार्यक्रमही घेतलेला आहे. जवळपास 51 मोबाईल ते आम्ही आज परत केलेले आहेत. ती साधारण किंमत एक 10,20,000च्या आसपास होत आहे. ते सर्व मोबाईल आज त्यांना आम्ही परत केलेले आहे. ही सर्व कामगिरी सायबर पोलीस ठाणेकडील अधिकारी अंमलदार आणि वैराग पोलीस ठाणेकडील शिवलिंग कांबळे यांनी पार पाडलेले आहे. ज्यांनी मोबाईल परत मिळाले आहेत त्यांच्या चेहऱ्यावरती आज खूप समाधानाचे भाव होते. त्यांनी पोलीस दलाचे खूप खूप आभार व्यक्त केलेले आहेत. त्याच्यामुळं आजचा हा स्वातंत्र्य दिन खरा आपण साजरा केला असं आम्हाला असं वाटत आहे. तरी पुन्हा एकदा मी सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.